इथे बघा, आजूबाजूला समुद्र आहे आणि मधना रस्ता चाललाय. हो, खरंच खूप अप्रतिम आणि शांत असं मंदिर आहे. आतमध्ये मेडिटेशन करायला केवढी मजा येईल. इथे वातावरण पाहिलं ना तर थोडं हलकं हलकं धुकं आहे वातावरणामध्ये आणि थंडी मस्त अशी झोंबणारी थंडी आहे. माझे हात अगदी गारठले तिथे. एकदम सैनिक राईड जर असेल तर इथून. नमस्कार, माझं नाव प्रथमेश, मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललो आहोत एडवन सफाळा येथे राईड करत चाललोय माझ्या Suzuki access 125 बरोबर. माझ्यासोबत माझी वाईफ आहे. आणि हे जे मंदिर आहे ना, आशापुरी देवीचं हे मंदिर आहे, तिथे हे खूप फेमस आहे त्या साईडला. आणि एक समुद्राच्या आतमध्ये असलेलं हे मंदिर आहे. आम्ही आता विरारवरून चाललोय. बरं, इथे जायसाठी आम्हाला दोन ऑप्शन होते, ते म्हणजे एक ट्रेनने आम्ही जाऊ शकत होतो, तिथे आम्ही अर्ध्या तासात पोहोचलो असतो, पण आम्हाला जायचं होतं थोडं ॲडव्हेंचर आणि राईड करत. तर आता इकडून जो रस्ता आहे ना तो सांगतो आम्हाला 2 तास लागतील जायला. सकाळी अर्ली मॉर्निंग आम्ही निघणार होतो 4:30-5 वाजता, पण थंडी एवढी असते ना की उठायसाठी अक्षरशः वैताग येतो. तर आता 7 वाजलेत सकाळचे, सूर्योदय झालाय खूप छानपणे आणि आहोत विरारला. हा जो रस्ता आहे ना तो विरार हायवेला कनेक्ट करतो. त्याच्यानंतर आम्ही विरार हायवेवरून थोडा पुढे जाऊन आम्ही सनिक राईड करत करत आम्ही सफाळ्यावरनं जाणार आहोत एडवनला. सुरू करतोय आपला प्रवास. Suzuki access 125 आहे ना माझी, त्याच्यावरनं मी भरपूर राईड्स केल्या आहेत. म्हणजे अगदी मी हरिहर फोर्टला नाशिकपर्यंत गेलोय, परत माळशेज घाट 2 वेळा जाऊन आलो आणि सफाळे पालघरच्या अशा भरपूर राईड्स केल्या आहेत मी. तर आतापर्यंतचा माझा खूप चांगला एक्सपिरियन्स होता. माझी पहिली पहिली गाडी आहे, माझ्या स्वतःच्या पैशाने घेतलेली. जॅकेट घालावं लागतंय मला आता, तर तयारी करतो, हेल्मेट वगैरे घालून घेतो. हायवेला हेल्मेटची खूप आवश्यकता असते, विरारच्या आतमध्ये काय एवढं लागत नाही हेल्मेट वगैरे. तर आता चलो की जेट सेट गो.
Don't forget.
बरं, हे हेल्मेट गणपतीमध्ये आम्ही नवीन घेतलं होतं, कारण का आम्ही खेतवाडीत फिरत होतो गणपती बघायसाठी आणि चुकून मागून आमच्या दोघांच्याही लक्षात नाही आलं. माझं जुनं वाला रेसिंग हेल्मेट होतं ना, ते गाडीवरतीच राहिलं आणि आम्ही पुढे गेलो गणपती बघायला. त्याच्यानंतर लक्षात आलं की हेल्मेट राहिलंय. तर मग त्याच्यानंतर वेगाचं हेल्मेट घेतलं आणि मग गाडीवरती खास अशी चेन घेतली, जेणेकरून आम्ही कुठे उतरलो तर हेल्मेट वगैरे बांधता येईल.
आता हेल्मेट वगैरे घालून तयार झाला, थोडी टेस्ट घेतोय, कारण का मध्येच माईक टेस्ट घेतोय, कारण का आवाज वगैरे येतोय का नाही, कारण का जाता जाता एखादं काही दाखवायचं झालं आणि बोलायचं झालं ना तर मग मला सांगणं इझी जाईल, कारण का आपल्याकडे सध्या मोटो ब्लॉगिंगचा तो सेटअप नाहीये. लवकरच घेईन मी तो येत्या पुढच्या काळात, कारण का भरपूर राईड्स वगैरे होत राहतील, तर त्याच्यासाठी पण पुढे जाऊन तो उपयोगाला पडेल. आम्ही पोहोचलो ते म्हणजे विरार फाट्याला. इथे विरारच्या बाहेर म्हणजे गुजरात साईडला वगैरे जाण्यासाठी इथून बस मिळतात. आणि आता इथून आमचा मेन जो हायवे वाला प्रवास आहे तो सुरू होईल. आता हा जो रस्ता आहे ना तो एवढा स्मूथ रस्ता आहे, नवीन रस्ते बनवले आहेत, खरंच खूप मजा येते इथे राईड करायला. हे रस्ते असे आधी नव्हते, आधी खूप खड्डे वगैरे होते रस्त्यामध्ये, आता खरंच खूप छान बांधकाम केलंय. आणि आजूबाजूला हे फील्ड जे आहेत ते काम चालू आहे, काही ठिकाणी, काही ठिकाणी मोकळं माळरान आहे. खूप मजा येते राईड करायला इथे. इथून आम्ही आता टोल क्रॉस केलेला आहे. चला आता इकडून ट्रॅफिक थोडं कमी असेल आता इथे. पारगाव लागलंय आम्हाला इथे आणि ही आहे वैतरणा नदी चाच एक भाग. आणि ते वातावरण पाहिलं ना तर थोडं हलकं हलकं धुकं आहे वातावरणामध्ये आणि थंडी मस्त अशी झोंबणारी थंडी आहे. माझे हात अगदी गारठले तिथे. एकदम सैनिक राईड जर असेल तर इथून. आणि खूप वातावरण पण खूप शांत आहे इकडे, जास्त वर्दळ नाही गाड्यांची वगैरे ना, हॉंकिंग आहे हॉर्न्सची गाड्यांच्या. एकदम सुंदर आणि शांत वातावरण. तुम्ही बघाल इथे बोर्ड आहे, पुढे आहे भवनगड किल्ला जो 15 किलोमीटर, केळव्याची चौपाटी आहे आणि माहीमची चौपाटी आहे 19 आणि 23 किलोमीटर. पाठी डोंगर आहे म्हणजे आता लवकरच आपल्याला घाट लागणार आहे. आम्ही इथे गाडी पार्क केली आणि हा बघा माझा मित्र इथे येऊन बसलाय. <laughs> इथे समर्थ कृपा नावाचं हॉटेल आहे, तिथे आम्ही आता करतोय आमचा ब्रेकफास्ट. आपल्या महाराष्ट्रात ना कुठेही राईडला वगैरे जायचं असेल तर सगळ्यात रिकमेंडेड ब्रेकफास्ट म्हणजे मिसळपाव आणि बटाटा वडा. तर आम्ही ऑर्डर केले आता, आता खातो आम्ही, ताव मारतो याच्यावरती, भूक खूप लागली आहे. इथून आता पुढचा रस्ता आहे ना तो आहे 22 किलोमीटरचा आणि ब्रेकफास्ट वगैरे खूप छान होता, झालंय पोट भरले एकदम. आता आम्ही पुढचा रस्ता करतोय.
तर घाटाचा रस्ता आहे ना तो सुरू झालाय. बघू आता हा घाट आम्ही किती वेळात कंप्लीट करतोय, म्हणजे किती मिनिटांमध्ये. तसे तर आम्ही खूप हळूहळू चाललोय. 10:30 झाले आता, म्हणजे आम्ही निघालो होतो बघा 7 वाजता, 3.5 तास झाले. माझी गाडीची स्पीड जरा कमी आहे, मी 40-50 मध्येच ठेवली आहे, कारण का आम्ही दोघं नाही तर आम्ही तिघं चाललोय. आता तिघं कोण ते म्हणजे आम्ही दोघं आणि आमचं येणारं बाळ. तर मग त्याच्यामुळे मी जरा एकदम सावकाश गतीने चाललोय, काही घाई नाहीये. संध्याकाळी 4-5 वाजले घरी जायला तरी काही इश्यू नाही. मला पेट्रोल सुद्धा भरावं लागेल. खाली उतरू तेव्हा आम्ही जवळच्या एका पेट्रोल पंपावरनं पेट्रोल भरून घेऊ. म्हणजे जास्त पेट्रोल आहे नाही, त्याची गाडी जी आहे पेट्रोलची ती ब्लिंक करते. ओ my God, हे बघा इथे माकडांचा कळप आहे इथे. पुढे सुद्धा आहे, पुढे सुद्धा आहे. इथे अजून काही बसलेत. आता घाट संपलाय आणि आम्ही हा घाट जो आहे तो ऑलमोस्ट 15 मिनिटात क्रॉस केलाय. आता ही आहे सफाळ्याची बाजारपेठ आणि इथे जवळच आता स्टेशन सुद्धा आहे. तर इथे सफाळे, विरार ते सफाळे आम्हाला ट्रेनने 20-25 मिनिटं लागली असती. तोच रस्ता आम्ही ट्रेनने न करता राईड करत आलो. तर म्हणजे 2 तासाचा रस्ता होता तो पण आम्ही हळूहळू करत आलो, त्याच्यामुळे एवढा टाइम आहे. आणि अजून पुढे 35-30 अर्ध्याचा रस्ता आहे. म्हणजे ते आहे ते म्हणजे आतमध्ये आहे स्टेशन. मला वेस्ट वरनं तिथून मिळाले असतं त्या म्हणजे रिक्षा.
A few moments later.
मी जिकडून आतमधून आलो तिथे एवढा छोटा रस्ता होता, एक तर रस्ता मी चुकलो आणि मग परत रिटर्न आलो. शाळेतल्या येणाऱ्या मुलांना रस्ता विचारला तर सांगितलं की उलटा होता, कारण का मॅपमध्ये थोडा कधी कधी गडबड होते. तर आता आम्ही ज्या रस्त्यावर आहे इथे समोरच मंदिर आहे आणि इथून आता आम्ही समुद्राच्या मार्गे चाललोय, म्हणजे समुद्रावरती रस्ता बांधलाय आणि ते जे मंदिर आहे ना ते एका मोठ्याशा अशा दगडावरती मंदिर आहे आणि आतमध्ये समुद्रात आहे. तर आता तुम्ही सगळं विहंगम दृश्य पाहाल आणि आम्ही चाललो आता या अशा रोडवरून. इथे बघा आजूबाजूला समुद्र आहे आणि मधना रस्ता चाललाय. ते बघा समोर आहे ते तिकडे मंदिर आहे, खाली पार्किंग एरिया सुद्धा आहे. आणि इथे सगळी खारफुटीची झाड आहेत आजूबाजूला.
हा आहे इकडच्या मंदिराचा प्रवेशद्वार. इथे आम्ही आता लावू, आमची गाडी पार्क करू. काकी, गाडी पार्क इथे गाडी पार्क आता गाडी पार्क केली आहे प्रवेशद्वारासमोरच. आणि इथे म्हणजे अथांग समुद्र आणि इकडचा समुद्र किनारा आहे जो की पर्यटकांसाठी पर्यटन स्थळ म्हणून एक इकडचा प्रसिद्ध असा समुद्र किनारा, तो म्हणजे केळव्याचा समुद्र किनारा. तर या मंदिराच्या जे का दक्षिण बाजूला ना इथे समोर जे तुम्हाला दिसतंय ते आहे शिव मंदिर. मी आता झूम करून दाखवतोय, तिथे पण आपण जाऊ. पहिले इकडे देवीचे दर्शन घेऊया. आणि ते अख्खं जे आतमध्ये शिवमूर्ती आहे ती आहे संगमरवरी दगडापासून बनवलेली. ही वैशिष्ट्य सुद्धा लिहिलेली आहेत मंदिराबद्दल. तर त्यापैकीच एक होतं ते शंकर मंदिराचं लिहिलेलं होतं. आणि इथे 9 देवींचे दर्शन जे आहे पालघर जिल्ह्यातलं, त्या देवींचं लिहिलं. आता आम्ही राहतो विरारला, तर विरारला जीवदानी आहे. परत आमच्या इथे जवळ वज्रेश्वरी सुद्धा येतं. हायवे क्रॉस केला की इथे डहाणूला आहे ते म्हणजे महालक्ष्मीचं मंदिर. आणि या सगळ्या इकडच्या जवळपासच्या गावातल्या या 7 देव्या. तर असं आहे 9 देवींचं दर्शन. तर या देवळाची जी वैशिष्ट्ये आहेत आणि ही कथा जी आहे ती इथे लिहिली आहे, तुम्ही ते पॉज करून ही सगळी वाचू शकता. आणि तसेच या आशापुरी देवीची वैशिष्ट्य सुद्धा इथे सगळी लिहिली आहेत. म्हणजे ते गुहेत आहे, टेकडीच्या आत गाभाऱ्यातून आरपार जाणारा रस्ता आहे. ते दर्शनासाठी सुद्धा आपण तिथेच जाणार आहोत. आणि इथे गोठा सुद्धा आहे असं लिहिलेलं आहे याच्यात.
आणि ही घोड्यावर बसणारी देवी आहे.
नाही, तर इथे या कथेमध्ये ना एक लिहिलंय भुंग्यांचा, असं लिहिलंय की एका भुयारातून भरपूर सारे भुंगे आले, तर
डंखा मारून
त्यातली भुंगा तू दे, असं तुझं म्हणणं आहे.
थांब, तुझं रक्त पितो.
<laughs> तर तू मगाशी बोललीस नाही देवी जी घोड्यावर ना, म्हणजे वाहन घोडा आहे ते बरोबर आहे, कारण का इथे आहे घोड्या, म्हणजे जे आपण त्या शंकरासमोर जसं असतं नंदी, तसं इथे इथे वाहन घोडा आहे.
हो. नंदी.
तर आता आम्ही चाललोय दर्शनासाठी. इथे चप्पल काढले, आम्ही दर्शनासाठी चाललोय. विचारलं की एकदा आपण तू ओटी वगैरे का ना घेतली आहेस म्हटलं देवीसाठी भरायसाठी, तर तिने असं उत्तर दिलं की तिची ओटी ऑलरेडी भरली आहे.
हां.
पाचवा महिना चालू आहे, तर म्हणजे माझी ओटी ऑलरेडी भरली आहे, तर म्हटलं मी ओटी नाही भरणार, कारण का गरोदर बायका ओटी भरत नाही.
मला पण एवढंच माहिती आहे. हां.
तर हे काय तुला आजच कळलं?
नाही, मला एवढंच माहिती आहे.
अच्छा अच्छा. आणि मग मी म्हटलं मग म्हाताऱ्या बायका का ओटी भरतात, तर मग ती असं सांगते की हे सौभाग्याचं लक्षण असतं.
मला पण रिसर्च करावं लागेल या गोष्टी.
ओके, कर कर रिसर्च.
हो.
हळूहळू करून आम्ही एक एक पायरी करून खाली चाललो आहे. इथे आहे तो म्हणजे भुयारी मार्ग.
तू कर आता.
एकविरा माता. तर इथे आहे त्या चार देव्यांच्या मूर्त्या.
ही ढालची महालक्ष्मी आहे, ही आशापुरी आहे. नाही, ही स्थापना केली तिच्याजवळ, ती सुद्धा आशापुरीच आहे. त्या मागे आहे ती जीवदानी माता आहे. चार देवी आहेत तिकडे. तिथे जी लाईट दिसते तिथे शेषनाग आहे पाच ज्यांचा भाग्य असतो त्यांना दिसतो
काय आहे? काय आहे?
शेषनाग.
श्रीनाग आहे तिथे.
शेषनाग.
शेष हा दिसलं.
पण.
तर इथे आहे ते म्हणजे जीवदानी माता आणि तिथे कोपऱ्यात आहे म्हणजे शेषनाग. आणि अख्ख्या मंदिरात असंच जायचं आहे खाली वाकून वाकून. जय जीवदानी माता. हो, खरंच खूप अप्रतिम आणि शांत असं मंदिर आहे. आतमध्ये मेडिटेशन करायला केवढी मजा येईल.
हो.
त्याच्याच बाजूला एक स्थान आहे, तिथे आम्ही चाललो आहे. आणि इथे बारोड करीन माता म्हणजे आशापुरा मातेची ज्येष्ठ भगिनी, तिचं स्थान आहे इथे. आणि इथून हा अथांग समुद्र. तर आता हे मंदिरसुद्धा असंच भुयारात आहे. तर ही आहे ती म्हणजे देवीची ज्येष्ठ भगिनी, जिचं आहे बारोणकरीन माता. आणि ह्या मंदिरात ना इथे जास्त गर्दी नाही आहे, लोकं येतात पण खूप कमी प्रमाणात. कारण का हे आहे ते म्हणजे देवळाच्या बाजूला थोडंसं असं गडसारखं चढून आहे, तिथे यायचं आहे. गोष्ट सांगितली नसेल तर हे मंदिर जे आहे ना ते स्वयंभू देवीचं मंदिर आहे आणि अगदी पुरातन काळापासून चालत आलेलं आहे. आणि आता इकडचं दर्शन जे आहे ते खूप छान प्रकारे झालं आहे आमचं. आणि आम्ही आता चाललो आहे ते म्हणजे शंकराच्या मंदिराच्या इथे, जे आहे त्या पलीकडे, जे मी तुम्हाला मगाशी दाखवलेलं. आम्ही चालू शिव मंदिरात आणि त्या रस्त्याने जाता जाताच आम्हाला इथे असे बांबू वगैरे लागले. तर इथे सुकवली जाते मच्छी, जे सुके बोंबील वगैरे जे येतात ते असे सुकवले जातात तिथे. तिथे बघा ते जाळी वगैरे पण लावली आहे. असं सेम अर्नाळ्याला सुद्धा मी बघितलं होतं, आमच्या विरारला आहे ते. आम्ही स्वयंभू शिव मंदिर, मंदिराच्या आतील असं दृश्य. सध्या मंदिराचे दरवाजे बंद आहे. इथे आहे एका बाजूला गणपती, दुसऱ्या बाजूला हनुमान, इथे आहे नंदी आणि आतमध्ये आहे ते म्हणजे स्वयंभू असं शिवमंदिर. तुम्ही इथून सुद्धा दर्शन घेऊ शकता. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पाहून सगळं असं आहे की इथे कोळी लोकांचं वास्तव्य आहे आणि मच्छीमारी हा त्यांचा प्रमुख व्यवसाय आहे. आता इथे समोर पुन्हा हे बघा, इथे लाकडं जी ठेवली आहेत सगळी, ते तिथे मच्छी सुकत ठेवली आहे त्याच्यावरती. आणि इथे पुढे जेट्टी आहे, तिकडे मच्छीमारांच्या सगळ्या नौका उभ्या आहेत.
Later.
आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला आणि इथे हा ब्रिज बघा कसा आहे, एकदम नॅरो ब्रिज आहे. आणि इथे लागलं आहे सिग्नल, म्हणजे ह्या फक्त वन वे साईडने आहे. आणि जेव्हा इकडचा सिग्नल होईल तेव्हा आम्ही पुढे इकडच्या गाड्या जाऊ आणि तिकडच्या गाड्या येणं बंद होईल.
A few moments later.
हो, आता विरारला पोहोचलो आम्ही आणि सीन असा झाला आहे की अजून जेवायचं बाकी आहे, पण इकडे एक मला जागा दाखवायची आहे तुम्हाला, ती म्हणजे इथे बुलेट ट्रेन जी भविष्यात येणारी बुलेट ट्रेन आहे त्याचं काम चालू आहे विरारमध्ये. तर ते मी तुम्हाला दाखवतो की ते बुलेट ट्रेन येणार आहे लवकरच. आतमध्ये काम चालू आहे बुलेट ट्रेनचं. तिथे डोंगर वगैरे फोडलाय आतापर्यंत. हे बघा समोर तो टनेल आहे, तिकडून येणार बुलेट ट्रेन आणि ती डायरेक्ट जाणार अहमदाबाद, अहमदाबाद किंवा गुजरात पुढे काय कुठे असेल तिकडे. आम्ही जेव्हा निघालो होतो ना तेव्हा झालं असं आमच्याबरोबर की एक तांदूळवाडी नावाचा फोर्ट आहे तिकडेच. तर तिकडे मी येताना हिला सांगितलं जसं आलं तसं की आता मॅप बंद कर, मला रस्ता माहिती आहे. आणि ओव्हर कॉन्फिडन्समध्ये मी फसलो आणि तो रस्ता कधी निघून गेला आणि आम्ही दुसऱ्या रस्त्यात भरकटलो कळलंच नाही मला. आणि आम्ही ऑलमोस्ट ना केळवे रोड स्टेशन आहे म्हणजे तेवढ्या लांबपर्यंत आम्ही गेलो होतो. अर्धा तास आम्ही पुढे निघून गेलो होतो. आणि परत येताना जी आमची पंचायत झाली, लिटरली वाट लागलेली परत येताना. मला आता काय झालंय का नक्की, आम्हाला चकवा लागलाय का आमच्या स्वतःच्या चुकीमुळे फसलोय मला कळत नव्हतं. आणि त्यात ही पण झोपून गेलेली मध्येच. शेवटी पुन्हा मॅप चालू केला आम्ही, त्या रस्त्यातून बाहेर आलो आणि हिला सांगितलं तू पाठवून ना पुढे असा हात आण आणि तो मॅप पकडून ठेव जोपर्यंत हायवेपर्यंत आपण येत नाही तोपर्यंत, कारण का पुढचा हायवेपर्यंतचा रस्ता वगैरे सगळा मला माहिती होता. शेवटी कसं ना कसं करून आम्ही पोचलो. शेवटी बोललो हायसं वाटलं तेव्हा बरं वाटलं की भाई आम्ही आलो बाहेर, तर तेवढंच होतं. बाकी मंदिर वगैरे खूप छान होतं. तर ब्लॉग कसा वाटला आणि मंदिर कसं वाटलं, तुम्ही या मंदिरात गेला आहात का पहिले नक्की कळवा. आणि आता आपण भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye and take care.